एक ऑगस्टपासून या दहा वस्तूंचे भाव दुप्पट होणार. एक तारखेपासून आपल्या रोजच्या जीवनात लागणाऱ्या या दहा वस्तूंचे भाव दुप्पट होणार आहेत. जर महागाईच्या झटक्यापासून वाचायचं असेल तर या दहा वस्तू आजच खरेदी करून ठेवा, कारण एक ऑगस्ट नंतर या वस्तू तुम्हाला दुप्पट पैसे देऊन खरेदी कराव्या लागू शकतील. कोणत्या दहा वस्तू महागणार आहेत याची यादी पाहिल्यानंतर तुमच्या पायाखालची जमीन सरकणार आहे, कारण की तुमच्या खिशाला कात्री लागणार, तुमचं महिन्याचं बजेट बिघडणार आहे. एक ऑगस्ट नंतर अतिशय महाग होणार आहे. अतिशय धक्कादायक महागाई आपल्या खिशाला कात्री लावणार आहे. एक ऑगस्ट नंतर कोणत्या दहा वस्तूंचे भाव वाढणार आहेत आणि ते किती रुपयांनी वाढणार आहे आणि त्या गोष्टी खरेदी करून ठेवायच्या की नाही करायच्या, लोकांची गर्दी आता पुढील दोन दिवसात होणार आहे. त्यामुळे संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला घेणं गरजेचं आहे, कारण की तुमचा जो महिन्याचा खर्च आहे, तुमचं घराचं बजेट आहे ते पूर्णपणे कोलमडणार आहे. जर तुम्हाला या मा वाढत्या महागाईच्या झटक्यापासून वाचायचं असेल तर या दहा वस्तू खरेदी करून ठेवा, कारण की वस्तूंची यादी आलेली आहे, त्या यादीतील वस्तू दररोज लागणाऱ्या आहेत. त्यामुळे त्या जर खरेदी केल्या तर नक्कीच तुमची मोठी बचत होऊ शकते. आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात कोणत्या त्या दहा वस्तू आहे ज्या महाग होणार आहे, कोणत्या वस्तू तुम्हाला दुप्पट भावाने खरेदी करावी लागतील याची यादी आपण सगळ्यात आधी सांगणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला या महागाईपासून वाचायचं असेल तर त्या वस्तू कुठून खरेदी करायच्या, कुठे स्टोअर करायच्या, सगळ्यात महत्त्वाची माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे अजिबात वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. पहा, सगळ्यात पहिली वस्तू जिचे भाव एक ऑगस्ट नंतर मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, यादी जाहीर केली. यादीतली पहिली वस्तू ही इतकी त्या ठिकाणी दररोज वापरायला लागणारी आहे. महिलांना खास करून त्या ठिकाणी एक चक्कर येणार आहे या वस्तूचे भाव वाढणार आहे असं ऐकल्यानंतर, कारण की ही वस्तू दररोजच्या जेवणात लागतेच, म्हणजे जेवण हिच्याशिवाय तयारच होत नाही आणि जिचे भाव प्रचंड वाढलेले आहेत ती वस्तू आहे खाद्यतेल. खाद्यतेलाचे भाव वाढत आहेत. आता एक ऑगस्ट नंतर आणखीनच वाढण्याची मोठी शक्यता निर्माण झाली आहे. मागील वर्षभरात खाद्यतेलाच्या किमतीत जवळपास तीस टक्क्यांनी वाढ झालेली आहे आणि आता हीच वाढ एक ऑगस्ट नंतर दुप्पट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जर तुम्हाला काही महिन्यांसाठी तेल साठवून ठेवायचं असेल तर आजच्या आज खरेदी करा. तेलाच्या किमतीने कळस गाठलाय, तेलाच्या किमतीने उच्चांक गाठलाय. रोजच्या जीवनातील तेल ही अशी वस्तू आहे की जिच्याशिवाय कुठली भाजी होत नाही, चपाती होत नाही, काहीच होत नाही. त्यामुळे तेलाची खरेदी तुम्ही लगेच खरेदी करून ठेवू शकता. आता हे कसं खरेदी करायचं, किती खरेदी करायचं याची माहिती व्हिडिओमध्ये शेवटी सांगणार. पण दुसरी महत्त्वाची वस्तू जिचे भाव देखील प्रचंड वाढणार आहे, दोन नंबरची वस्तू, तिची किंमत जर वाढली, तिची किंमत जर दुप्पट झाली तर तुमच्या घराच्या बजेटवर तिपटीने फरक पडणार आहे, तुमचा महिन्याचा खर्च तिप्पट होणार आहे. ती वस्तू अशी आहे की ती आहारात लागतेच आणि जिच्याशिवाय आहार पूर्ण होत नाही ती म्हणजे डाळ आणि कडधान्य. दुसरी वस्तू आहे डाळी आणि कडधान्य. आपल्या रोजच्या जीवनात याचा वापर होत असतो. महागाईमुळे डाळी आणि कडधान्याचे भाव देखील वाढणार आहे. गेल्या काही महिन्यात डाळींच्या किमतीमध्ये वीस टक्क्याने वाढ झाली आहे, ती आता दुप्पट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शक्य असल्यास डाळीचा साठा करून ठेवा. डाळीच्या किमतीची बातच वेगळी आहे, कारण की तिसरी गोष्ट अशी आहे की जी तुम्हाला दररोजच्या जेवणामध्ये आहारामध्ये कमीत कमी तीन वेळा लागते, ही गो ही गोष्ट अशी आहे की जी खाल्ल्यानंतर जिभेला गोडवा येतो, एक तृप्ती मनाला येत असते, पण हिचे भाव वाढणार आहे असं ऐकल्यानंतर तुमचं तोंड कडू पडल्याशिवाय राहणार नाही. ती गोष्ट अशी आहे, जिभेला गोडवा देते पण भाव वाढल्यामुळे ती कडू लागणार आहे, ती म्हणजे साखर. आणि तिसरी वस्तू आहे साखर. पहा, साखर चहा कॉफी असू द्या किंवा गोड पदार्थ असू द्या, साखरेशिवाय अपूर्णच. मागील वर्षी साखरेच्या दरात पंधरा टक्क्याने वाढ झाली होती आणि आता तोच भाव दुपटीनं वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे साखर देखील तुम्ही आज वापरत असाल तर साखर देखील तुम्ही लवकरात लवकर खरेदी करून ठेवणं फायदेशीर ठरू शकतं. आता गोड पदार्थानंतर बोलूया चौथ्या गोष्टीविषयी. ती गोष्ट अशी आहे की जिच्याशिवाय तुमचं वाहन चालत नाही. तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल, कुठे एखाद्या प्रवासाला जायचं असेल, ऑफिसला जायचं असेल, कामाला जायचं असेल, तर तुम्ही गाडीवर जाता, मोटारसायकल किंवा चारचाकी वाहन, आणि ते चालतं पेट्रोल किंवा डिझेल नंतर. आणि पेट्रोल डिझेलच्या बाबतीत देखील मोठी बातमी आलेली आहे. पेट्रोल डिझेलचे भाव काय असू शकतात याची मोठी शक्यता किंवा एक मोठ्या भावाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. लिस्टमध्ये पेट्रोल डिझेल सहा नंबरला आपण ठेवलेला आहे. पेट्रोल डिझेलचा भाव ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. पण सगळ्यात महत्त्वाचं जे आहे पेट्रोल, तर पेट्रोलमध्ये गेल्या सहा महिन्यात दहा टक्क्याच्या आसपास वाढ झालेली दिसून आली आहे. आता याचे भाव प्रचंड होण्याची शक्यता आहे. देशामध्ये युद्धाचं वातावरण थोड्याफार प्रमाणात सुरू आहे. बा आंतरराष्ट्रीय स्तरावर जर बघितलं तर इराण इराक असेल, इस्रायल असेल, तर या ठिकाणी युद्ध परिस्थिती सुरू आहे. त्यात बा ते अमेरिका आणि भारताच्या संबंधामध्ये मोठा तणाव निर्माण झाला होता. त्यामुळे रशियासोबत भारताने एक विशेष करार केला होता. पण आता ही जर परिस्थिती अनुकूल राहिली नाही आणि जर युद्ध सुरू झालं तर युद्धाचा परिणाम डायरेक्ट पेट्रोल डिझेल होत असतो. त्यामुळे थेट परिणाम तुमच्या प्रवास खर्चावर, तुमच्या प्रवासामुळे वाढणाऱ्या इतर गोष्टीवर होणार असणार. त्यामुळे शक्य असल्यास आपल्या वाहनांमध्ये, गाड्यांमध्ये पुरेसे पेट्रोल डिझेल महिन्याच्या आधी भरून घ्या. तेल कंपन्या दर महिन्याला एका तारखेला नवीन किमतीचं संशोधन करतात आणि नव्या किमती जाहीर करतात, नवीन किमती ठरवत असतात. त्यामुळे एक ऑगस्ट नंतर पेट्रोल डिझेलच्या किमतीमध्ये वाढ किंवा घट पाहायला मिळू शकते. त्यामुळे नक्कीच एक जुलैच्या आधी तुम्ही गाडीमध्ये पेट्रोल भरून घ्या. आता पुढची गोष्ट आहे महिलांच्या आवडीची. ती दररोज लागत नाही पण तिचा भाव दररोज पाहिला जातो. एक अशी गोष्ट की जिच्याविषयी संपूर्ण भारतीय महिलांमध्ये, पुरुषांमध्ये आकर्षण आहे, ती म्हणजे सोनं. सोनं ही गुंतवणूक मानली जाते. दागिन्यांकरता महिलांसाठी एक लोकप्रियतेचा विषय आहे. पण सोनं मागील वर्षात एकाच वर्षामध्ये पंचवीस टक्क्याने वाढ झाली आणि सोनं सध्या एक लाखाच्या आसपास आहे. सोनं विक्रमी पातळी केव्हाच पार करून घेतली होती, एक लाखाच्या वरती गेलं होतं. एका संस्थेने एक अंदाज वर्तवलाय की दोन हजार सव्वीस मध्ये सोन्याचा जो भाव असणार आहे तो कदाचित एक लाख ते दीड लाखाच्या मध्ये असू शकतो किंवा दीड लाखाचा टप्पाही पार करू शकतो. कदाचित दोन लाखाचा टप्पा पार होईल. त्यामुळे तुम्हाला सोन्यात गुंतवणूक करायची असेल, पुढील वर्षी येणाऱ्या लग्न सराईसाठी सोनं खरेदी करायचं असेल तर तुम्ही नक्कीच काय जे सोने खरेदीदार तज्ज्ञ आहेत तर त्यांचा हे करून टप्प्याटप्प्याने सोने खरेदीचा विचार करू शकता. कारण की येणाऱ्या काळात सोन्याचा भाव गगनाला जर भिडला तर त्यावेळेस तुमचं बजेट लग्नाच्या वेळेस कोल कोलमडू शकतं. सोनं कदाचित दीड लाख दोन लाख रुपये प्रतितोळाही आपल्याला पाहायला मिळू शकतं, असे प्रसिद्ध शास्त्रज्ञ आहे त्यांनी अंदाज वर्तवलेला आहे. सोन्याच्या भावातील उसळी, हीच उसळी जर कायम राहिली तर सोनं खूप महाग त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. आता आणखी एक गोष्ट जी महिला, पुरुष, लहान मुले सगळ्यांना लागते, या गोष्टीशिवाय तुमचा दिवस सुरू होत नाही आणि रात्र देखील संपत नाही, ती गोष्ट आहे मोबाईलचे रिचार्ज. पहा, मोबाईलचे रिचार्ज जे आहे ते इथून पुढे वाढू शकतात. आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य घटक बनला आहे मोबाईल आणि मोबाईलचा आत्मा असतो रिचार्ज. रिचार्जच्या खर्चामध्ये देखील प्रचंड वाढ होणार आहे. रिचार्जमुळे तुमच्या बजेटवर परिणाम होणार आहे. सोन्याबरोबर जिचा भाव नेहमी पाहिला जातो ती म्हणजे चांदी. चांदीचे भाव देखील मोठ्या प्रमाणात वाढू शकतात. आज दररोज सोन्याच्या भावामध्ये उलथापालथ होत आहे. सोनं जवळपास एक लाख रुपये तोळ्याच्या पुढे गेलं आहे. तसेच चांदीमध्ये बावीस टक्क्यापेक्षा जास्त वाढ मागील वर्षामध्ये झाली आहे. नजीकच्या काळात चांदीमध्ये देखील मोठा उलटफेर होऊ शकतो. प्रचंड भाव वाढलेले आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्यामुळे तुम्हाला चांदी आणि चांदीचे दागिने जर खरेदी करायचे असतील तर तुम्हाला देखील विचार करून खरेदी करण्याचा विचार तुम्ही करू शकता. चांदी झाल्यानंतर आपल्या आयुष्यातल्या दोन महत्त्वाच्या वस्तू की ज्याशिवाय दिवस पुढे ढकलत नाही, दिवसात दोन तीन वेळा ज्या गोष्टी लागतात, ज्याचे भाव वाढणार आहे असं ऐकल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी हे होईल, ते म्हणजे दुधाचा भाव. पहा, दूध साधारणपणे भारता महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी मुबलक पाणी नसल्यामुळे चारा टंचाई मोठ्या प्रमाणात होत आहे. तसेच पशुखाद्याचे भाव भरमसाठ वाढल्यामुळे दूध व्यावसायिकांना दूध बनवण्यामध्ये अडचणी येत असतात, तर त्यामुळे दुधाचे भाव देखील येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतात. आता त्यामुळे दूध तर आपण स्टोअर करू शकत नाही, पण दुग्धजन्य पदार्थ जशी दुधाची पावडर असेल तर ती तुम्ही स्टॉक करून ठेवू शकता, जेणेकरून होणाऱ्या काळात जर दुधाची जर टंचाई पाहायला मिळाली तर त्याच्यामध्ये तुमचा फायदा होईल. पुढचं एक गोष्ट आहे भाजीपाला. भाजीपाल्याचं भरपूर ठिकाणी नुकसान झालं आहे, काही ठिकाणी अवकाळी पावसाने झाले तर काही ठिकाणी पावसाच्या अभावामुळे झाले, तर त्यामुळे येणाऱ्या काळात भाजीपाल्याचे शॉर्टेज आपल्याला पाहायला मिळू शकतं आणि एकंदरीतच पुरवठा कमी झाल्यामुळे आपल्याला जे आहे ती याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ पाहायला मिळू शकतं. तर ह्या दहा गोष्टी आहेत की ज्याचे भाव येणाऱ्या काळात वाढू शकतात.